नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज आपल्याकडे एक कस्टमर आलेला आहे आणि त्यांचा ट्रॅक्टर आहे स्वराज 724 XM ऑर्चंड. टायरची साईज आहे 11ची आणि याच्यावरती आपल्याला क्लिअर साईज दिसत नाही, 11 6 24 असेल. तर मित्रांनो, आपण यासाठी यांना देत आहोत popular Nagar. तर आपण यांना 27 HPचा नांगर देत आहोत. तर मित्रांनो, 27 HP म्हणजे 11 इंची. तर मित्रांनो, मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये 11 इंची आणि 10 इंचीमधील बदल हा सांगेल. तर मित्रांनो, हा 11 इंची नांगर आपण त्यांना देत आहोत, कारण त्यांच्या ट्रॅक्टरसाठी हा 11 इंची सुटेबल आहोत. तर मित्रांनो, मी यांच्याशी बोललो असता मला त्यांनी एक प्रश्न विचारला का याच्यामध्ये ढेकळ हे तासा पडते, त्यासाठी मी त्यांना एक जुगाड किंवा एक उपाय करून देत आहे. तर तो उपाय मी तुम्हाला दाखवतो, पण आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेऊया जरासा.
तर आपण हा यांना 27 HPचा नांगर दिला असून हे आहेत मालक गंगाराम तांबे साहेब पाटील. हे आहेत आमच्या पारनेर तालुक्याचे गोरेगावचे शेतकरी, प्रगतशील शेतकरी. यांची फुलाची शेती खूप मोठी असते. तर आपण त्यांच्याकडं हा नांगर घेण्याचा उद्देश काय आणि त्यांना ही माहिती कुठून मिळाली याविषयी आपण माहिती घेऊ. तर नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, हा तुम्ही पॉप्युलरचा नांगर का चॉईस केला?
नाही, चांगला आहे म्हणून, कंपनी भारी.
हा, तर साहेब, तुम्ही आमच्याकडे नांगर घेण्यासाठी आले, तर ही तुम्हाला माहिती कुठून भेटली?
गावामधून, आमच्या गोरेगाव.
गावामधून, सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हो.
तर सर, तुम्हाला एकंदरीत आपण जी माहिती दिली सत्य आहे असं वाटतं का?
आहे ना.
आणि सर, हे तुम्ही आमच्यापर्यंत माहिती नांगर घ्यायला आलेत, तर तुम्हाला आम्ही साधारणतः जी काही सर्व्हिस देतो तर ही कशी वाटते?
नाही, चांगली.
हा, तर मित्रांनो, तर आपण यांना आता हा नांगर दिलेला आहे, परंतु यांचा प्रॉब्लेम असा आहे का यांच्या राणा हे हाड आणि कडक असून त्यात खूप मोठे ढेकळ निघतात. तर त्यासाठी हे जे काही ढेकळ निघतात ते ढेकळ साईडला पडावा, तासात नाही पडू, त्यासाठी आपण त्यांना एक जुगाड लावून देत आहे. तर ते आता मी तुम्हाला दाखवतोच.
तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करायचं, 25 5ची पट्टी ही 12-12 इंचाच्या 3 कापून घ्यायच्यात आणि त्या 3 इंची कटिंग करून घेतल्याच्यानंतर 3 पट्ट्या ह्या साधारणतः 2 पट्ट्यामध्ये 2.5 इंच अंतर राहील अशा अंतराने 3 पट्ट्या वेल्डिंग करायच्यात. तर ह्या अशा 3 पट्ट्या, आता हे सांगतो मित्रांनो तुम्हाला, ह्या अशा 3 पट्ट्या वेल्डिंग करायच्यात. ह्या 3 पट्ट्या वेल्डिंग केल्याच्या नंतर होतंय काय, यातून ढेकळ हा पाठीमागं पडत नाही. पण मित्रांनो, ह्या पट्ट्यांचे फायदे ह्या पंख्याला लावलेल्या पट्ट्यांचा फायदा जर होत असेल तर तोटा पण तेवढाच होतो. तर मित्रांनो, ह्या पंख्यावरून फक्त ढेकळं पाठीमागं पडत नाही हे 100% खरं आहे, पण तेवढंच ह्या पट्ट्यापासून तोटा पण आहे. तर याच्यात मोठा ढेकळ उठला तर यदा कदाचित हे पंखे वाकू शकतात आणि परत तुम्हाला मेंटेनन्स होऊ शकतो. तर मित्रांनो, गरज असेल तरच पट्ट्या लावा, नाहीतर नसतील तुमच्याकडे ढेकळं मोठे तर लावू नका. आणि मित्रांनो, ही माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर व माझा ॲड्रेस देतो, शेवटच्या याच्यामध्ये देतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.